सकाळी उठल्यानंतर ताजंतवानं वाटतं, उत्साही वाटतं, मात्र काही वेळातच हा उत्साह मावळला जातो आणि प्रचंड आळस येतो. काहीही करावंसं वाटत नाही, अंग भरून येतं आणि हा थकवा संपूर्ण दिवसभर तसाच राहतो. घराच्या बाहेर पडावंसं वाटत नाही. घराबाहेर पडल्यानंतर उत्साही वाटतं, चांगलं वाटतं, मात्र घरात येताच हा उत्साह पुन्हा मावळतो. जर तुमच्याही बाबतीत असं वारंवार घडत असेल तर लक्षात घ्या, कोणीतरी आपल्यावर किंवा आपल्या वास्तूवर, आपल्या घरावर काहीतरी केलेलं आहे. मित्रांनो, ही बाधा अनेक प्रकारची असू शकते. कधीकधी एखाद्या व्यक्तीची नजर किंवा एका व्यक्तीपेक्षा जास्त व्यक्तींची नजर आपल्या वास्तूला लागू शकते. कधीकधी बऱ्याच लोकांना आपली प्रगती बघवत नाही, आपलं हसणं, आपलं सुखात राहणं त्यांना बघवत नाही. असे लोक आपल्याला शिव्या शाप देतात आणि आपल्याबद्दलचे त्यांचे जे वाईट विचार असतात हे विचार आपल्यासाठी अशा प्रकारे घातक ठरतात. अनेक लोकांची हाय लागते. एखाद्याचं मन आपल्याकडून दुखावलं गेलं तर त्या समोरच्या व्यक्तीची जी हाय लागलेली असते त्या व्यक्तीने दिलेले शिव्या शापसुद्धा अशा प्रकारची समस्या निर्माण करतात. मित्रांनो, या सर्व समस्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा कोणीतरी काहीतरी तुमच्यावर केलं आहे यातून बाहेर पडण्यासाठी श्रावण महिना, जो चातुर्मासातील पहिला महिना आहे, ज्या महिन्यात शिवशंभोंची उपासना केली जाते, तो महिना अतिशय उत्तम आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवारी एक छोटीशी, मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगत आहे. हा उपाय आपण श्रावण महिन्यात करू शकता. श्रावण सोमवारी केला तर चांगलंच. जर तुमच्याकडून कोणतंही काम पूर्णत्वास जात नसेल किंवा कामात सतत अडथळे येत आहेत, अशा वेळीसुद्धा आपण हा उपाय करू शकता. ज्याला पैशाची सातत्याने तंगी आहे, कितीही मेहनत करा पैसा येत नाहीये, अशा व्यक्तीसुद्धा आलेला पैसा टिकवून ठेवण्यासाठी हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला तुरटीचे काही खडे आवश्यक आहेत. होय, तुरटीचे खडे. तंत्रशास्त्रामध्ये तुरटीचे महात्म्य सांगण्यात आलेले आहे. ही तुरटी संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी स्वतःमध्ये समाविष्ट करते, तिला शोषून घेते. तिला आपल्या घरामध्ये, आपल्या घरात जी नकारात्मकता आहे, आपल्या जीवनामध्ये जी नकारात्मकता निर्माण झालेली आहे वेगवेगळ्या कारणांनी, त्या नकारात्मक ऊर्जेला शोषून घेण्याचे काम तुरटी करत असते. या श्रावण महिन्यामध्ये ज्या ठिकाणी सतत अंधार पडलेला आहे आपल्या घरामध्ये, आपल्या घरातले जे कोपरे आहेत अंधारलेले, त्या ठिकाणी आपण एका काचेच्या पात्रात तुरटीचे काही खडे टाकून हे पात्र तिथे नक्की ठेवा जिथे अंधार पडत आहे. सोबतच आपल्या घरातील असा एखादा कोपरा किंवा अशी एखादी जागा जिथे आपला वावर फार कमी आहे, आपण खूप कमी वेळा तिथे जातो, त्या ठिकाणी सुद्धा आपण काचेच्या पात्रात काही तुरटीचे खडे ठेवून द्या.
ही तुरटी त्या ठिकाणी ठेवा. सोबतच आपल्या घरातील टॉयलेट असेल, बाथरूम असेल, त्यामध्ये सुद्धा आपण काचेच्या पात्रात असे खडे ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा, हे पात्र ठेवल्यानंतर एकदा त्याला पुन्हा स्पर्श करण्याची चूक करू नका. अनेक लोकांना मी हा व्हिडिओचा टाकलेला आहे, बऱ्याच जणांकडून एकच चूक झालेली आहे, ती म्हणजे तुरटी ठेवल्यानंतर या तुरटी स्पर्श करायचा नाही आहे, अन्यथा या तुरटीने जी नकारात्मकता शोषलेली आहे ती संपूर्ण नकारात्मकता आपल्यामध्ये, म्हणजे ज्या व्यक्तीने स्पर्श केला आहे त्या व्यक्तीमध्ये ट्रान्सफर होते आणि मग त्या व्यक्तीला प्रचंड त्रास होऊ लागतात. ही जी तुरटी मी तुम्हाला ठेवण्यास सांगत आहे खडे, ही प्रत्येक महिन्याने आपण बदलायची आहे. बदलताना आपण स्पर्श करायचा आहे त्या वाटीला, तुरटीला नाही, वाटीला. ती वाटी आपण हातात घ्यायची आहे आणि ती तुरटी आपण टॉयलेटमध्ये फ्लश करून टाका किंवा घराबाहेर दूर कुठेतरी वाहत्या पाण्यात टाकून द्या. त्या तुरटीला स्पर्श होता कामा नये. किंवा एखाद्या प्लॅस्टिक पिशवीत तुम्ही या सर्व वाट्यांमधली तुरटी एकत्र करा आणि ही पिशवी कुठेतरी दूर फेकून द्या आणि त्या जागी आपण पुन्हा नवीन तुरटी ठेवायची आहे. सोबतच महिन्यातून किमान एकदा किंवा दोनदा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडीशी तुरटी नक्की फिरवा आणि या पाण्याने स्नान करा. याने सुद्धा शरीराची शुद्धी होते. अनेक प्रकारचे स्किन डिसीजेस, त्वचारोगसुद्धा निघून जातात. तुमच्या घरात जर कुणाला वाईट स्वप्न पडत आहेत, ज्याला आपण दुःख स्वप्न म्हणतो, झोप पूर्ण होत नाही, घाबरल्यासारखं होतं, अचानक दचकून उठायला होतं, लहान लहान मुले अचानक रडू लागतात, दचकून घाबरून जातात, अशा प्रत्येकाच्या उशीखाली तुरटीची एक बारीक पूड करा आणि ही पूड आपण एखाद्या पुडीमध्ये बांधून ठेवा आणि ती पूड आपण उशीखाली ठेवून द्या. अतिशय सोपा उपाय आहे स्वप्नांपासून मुक्ती देण्यासाठी. सोबतच आपल्या घरातील प्रत्येक रूममध्ये, हॉल असेल, बेडरूम असेल, किचन असेल, त्या ठिकाणीसुद्धा आपण अशी तुरटीचे खडे ठेवू शकता. ज्या पती पत्नीमध्ये सतत भांडणे होत आहेत त्यांनी आपल्या बेडखाली या तुरटीची पूड करून ठेवू शकता. जिथे तुम्ही झोपता त्या गादीखाली, उशीखाली ही पूड करून ठेवा, भांडणे संपुष्टात येतात. एखादी आजारी व्यक्ती आहे आपल्या घरात तर त्या व्यक्तीच्या उशीखालीसुद्धा आपण ही पूड ठेवू शकता. ही पूड लक्षात ठेवा, आजारी व्यक्तीच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ही जी पूड आहे ती दररोज बदलायची आहे. दररोज आपण ती पूड बदलायची आहे सकाळी, कारण या तुरटीची जी पूड आहे यामध्ये बरेच निगेटिव्ह एनर्जी जास्त समाविष्ट होते, त्यामुळे ही पूड आपण रोज बाहेर फेकून द्यायची आहे. वाहत्या पाण्यात देखील प्रवाहित करू शकता. पती पत्नीच्या भांडणाच्या बाबतीत एकदा ठेवून द्या, भांडणे मिटल्यानंतरच ही तुरटी काढून फेकून द्यायची आहे. तशीच ठेवू नका, नाहीतर पुन्हा एकदा त्याच प्रकारची भांडणे, क्लेश उद्भवू लागतील. आपल्या घरची जी पायपुसणी आहे, ज्याला आपण पाय पुसून घरात प्रवेश करतो, जी मुख्य प्रवेशद्वारावर असते, या मुख्य प्रवेशद्वाराच्या पायपुसणीखालीसुद्धा अशा प्रकारे तुरटीची पूड करून ठेवा आणि दर पंधरवाड्याला, दर महिन्याला आपण ती सातत्याने बदलत चला. आपल्या घरात इतरत्र ज्या पायपुसण्या असतील त्या ठिकाणी देखील आपण ही पूड अशा प्रकारे ठेवू शकता. तर मित्रांनो, लक्षात ठेवा की ही जी तुरटी आहे ही ठेवायचीच आहे, मात्र ह्या तुरटीला स्पर्श होता कामा नये. पूड जी असेल तिला देखील नाही, जी बाहेरून पिशवी आहे तिला धरायची आहे, आतल्या जी पावडर आहे तिला स्पर्श करायचा नाही. एक छोटासा नियम आहे, त्याचे पालन नक्की करा. माहिती कशी वाटली हे देखील मला नक्की सांगा. कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्रावण महिना चालू आहे, महादेवाच्या मंदिरात जा, महादेवांचे दर्शन घ्या, महामृत्युंजय जाप श्रवण करा. ओम नमः शिवाय हा मंत्र देखील आपण दिवसभर देखील आपल्याला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस करत चला. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा, एवढीच आपल्याला माझी छोटीशी विनंती आहे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.